चालू झाली आहे आमची सुरुवात गणपतीची. इथं उपाध्यक्ष काम करत आहे. अरे सॉरी, अध्यक्ष, चुकीने उपाध्यक्ष निघलेले आहे.
अरे लय मोठं लागतं ते, टेन्शन घेऊ नको. ते अर्धा कप्पा पुरा जाणार ते वाळूचा इथे.
हे भाऊ, त्यात कच बी टाक.
कस कुठे?
आणा ना. हे भैया, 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 चालू करून. कस टाका भैया, नाही का मग?
कशाला कोणाला घेऊन जावं लागेल?
बस झालं रे.
मला काय रे, तुम्हाला नाही जातात का माझा? अरे मागना कोणाच्या मागायला बकेट.
काय फोन तर करा नाही त्याच्या घरी का वरती लोक काय त्याचा त्याच्या बाप्पाच नाही माझ्याकडं.
तुझ्याकडे नंबर नाही का त्याचा? खिशात फोन आहे ना तुझ्या?
सोन्या.
तर त्याच्या पप्पाचं काय पाहिजे?
मग
आता फावडा येतोय हातात, ती थापी होती तर कुठे गेली थापी? असे कसे रे तुम्ही? काय तर म्हणजे मित्र मादर शोध गेली थापी इकडे आता.
ते मजदूर अभय सोळुंके हे काम करत आहे.
अरे नीट आडवा काढणार मारीच्या.
सोनू काटे.
अरे अरे, पुरं कालून तुलाच कर नाही ते आता. मग कोण करण? मी केलं तेवढं. मी तीन मजले बांधले, तू तीन मजले बांध.
मग तू काढून दे मला.
आम्ही काय हे अध्यक्ष काय करेन मग? अरे तू काय जेठालाल बनायला आलेलं आहे का?
अध्यक्ष काय नाही गाडी चालव.
बरे माल मिक्स कर. कसे मारलेले तीन मजले डोंगरागत.
टाका लागेल ना हे.
40 40 अध्यक्ष ओरफटे ओरफटे काम करताना. तू कोण बरं 40 40 पाणी पाणी खेळत असेल त्याचा. हा
कशा लावायची गोष्ट आता ही वाढवे लावली का?
कोणते? हा मी आडवे लावले, तू उभे टाक दोन दोन दोन, तिथं सहा टाक.
असं नाही.
हा कोपऱ्याला टाक. हा हा
ओय, तू गट्टू ला रे इधर चल.
ए चल लाल छोटे गट्टूले. <laughs> अरे भर ना त्याला. <laughs> आम्ही आलेलो आहे जय भवानी शाळेजवळ गट्टू चोरायला.
माफिया.
लगे मा गट्टू. ए अरे बस रे, अरे तिचा जीव नाही रे भाई.
एक एक एक.
कदे गट्टू कदे कडे माल गॅस आहे. अरे बस रे, अरे बस ना.
तू माझ्याकडे दे.
ए मोठे आहे अध्यक्ष आहे तर म्हणून काही बी करशील का?
आमच्यावर ठेव ना म्हणजे मी.
हा मीच ठेवू का?
अरे एक जण ठेवा ना मग, असं धरते ना मला.
नाही नाही, बस का अजून टाकायचे?
मा बाप्पा आपला तिथून मग घेऊ.
अरे खूप छान. बस.
आणि हे तर कसं आहे, गणपती पत्रा मारल्यानंतर मी
पण तिथं आपल्याला हे करणे, विटकरा टाकून शिमेंट मारणे भाऊ. का बोलायला
ते ते भाऊ तेवढं भर ना भाऊ, गणपतीचं कोपरा ठीक आहे. ते गणपतीचं ते तर काही नाही होत. त्याच्यात का टाकून द्यायची.
जाणार आज पुरा दिवस जातो शिरा.
आम्ही खूप मोठं काम केलेलं आहे.
बरोबर. 10 वाजल्यापासून काम करतोय आता.
सकाळपासून लय मोठे काम करणं चालू आहे.
हे आमचे वडील हे लागले कामाला.
कोण?
वडील आमचे. थोडं कामाला लागावे.
हो, कॅमेरा चालू केला का?
ए शिरीष, रोहन बी काम करतोय.
हो, रोहन आता येऊन काम करायला लागलाय गाईस.
भैया सकाळपासून आला भैयाची
अभयचं पोट दुखतंय तरी अभय मंडळासाठी करतोय.
तू ब्रेड वडे खाऊ घातले ते.
हो, मी नाही मंडळाने खाऊ घातले ते, मी नाही खाऊ घातले.
हॅपी हॅपी खाऊ घातले.
चहा पाजली, हॅप्पी हॅप्पी खाऊ घातले.
हो चला.
चालू करत करून चालू करत.
मी चलायलोच रे.
हा टोपलो टोपला आमचा ब्लॉग आण आण आण
हा टाका.
गाईस. चला लवकर घ्या लवकर.
जे भवानी शाळेकडून गट्टू आणले.
ए मारू नका.
हे घे लवकर चल. त्यांच्या रेतीला हात नको लावू बरं का भाऊ. कुणाला त्यांनी ठेवलेलं आहे इथं बघायसाठी.
यानंच मारतो.
मार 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 ना.
नको रे, ते वरडच घरीच जाते सरळ मग.
अरे ते फावड घे, हे ढिल्ल आहे.
कुठे आहे दुसरं?
गणपतीसाठी ते नाही करू शकत तू मजदुरी.
अरे काय नाही करू शकत.
येडे
उभं रे.
ये इकडे.
सोन्या झाडं झुडपं पाय फक्त.
पुढे आणले तुम्हाला, पुढे दिले का? हातोडी रे बाबा, पुढे नाही.
काही रोहन हातोडीला पुडी म्हणायला लागला.
हा, पहिलेच काम झालाय.
ते दुसरं टोपलं मटेरियलला राहू दे ना.
जाओ बना, जाओ बना.
आम्हाला इथं गणपती टेंडर भेटलेलं आहे.
फुकट वालं चहा बिस्किट मधलं.
चहा बिस्किट ब्रेड वाडा.
आणि आशुतोष खरात जर तू हे बघत असला तर तू भिकार सोड, तू आलेला नाहीये.
संध्याकाळी ना.
मीटिंग आहे.
हा टोपलं भरे ना.
टोपला जास्त आहे.
हा घ्या ना मग. हा, उचला.
टाकू.
अजून एक टोपलं. या सोन्याला गवत उपटलं, त्याला कसं दिसत नाही तिथं.
सोनं काय झालं ना?
अरे तुला कष्ट करतोय भैया, नको एवढं.
तर हे पण घ्यायचं ना.
हे ते युवराज, युवराज, हे रोहनच्या गाडी.
वर घ्या साल्या, ते बी घ्या.
हे वर घे, हे उभं कर फक्त.
अरे वर आण.
उभं कर रे याला.
अरे वर आण.
अरे हे काय नव्हतं. आता मेनू आली.
कसं फेकला पाहिजे ते ना, कसं फेकलं पाहिजे ना रागा रागात तोच.
अरे नाही रे.
दाखवू व्हिडिओ दाखवू, दात खाऊन फेकला हा?
लय जड आहे जय.
खाली तर काढतो खाली. हे रोहन आहे ना भरायला लावली भैया तेवढी.
बरोबर आहे, त्याचं बरोबर आहे. डबल काम नाही पाहिजे.
खाली पडून वाकवू नको ते जास्त.
पागिनी गाडी राजाची.
चौघांनी धरला हलकी
ते हलकी आहे म्हणे.
यार, गम्मानी पडशील. थांब थांब थांब, खाली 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 काढली गेली.
हात जाईल कोणाच खाली.
दोन दोन.
बस, डेडिकेटेड माणूस आहे तेव्हा आपल्या मंडळातला. फुल काम करतो.
ते 15 वर्ष 20 वर्ष झाले त्याने ऍडमिशन घेतलेलं आहे.
कोणी ऍडमिशन घेतलं?
पप्पांनी.
कोणत्या शाळेत घेतलं?
हा झाले काका.
डायरेक्ट सिव्हिल मध्ये गेले, त्यांना शाळा वगैरे पसंत नाही. ते डायरेक्ट सिव्हिल मध्ये गेले. डायरेक्ट हाय.
काय रे? हा.
आर्यनचा बॉस कोण आहे? हो, क्रिकेट नाहीये. पोराचे नाही आले आम्ही. ते गेले तिकडे लपाछपी घ्यायला गेलेले ते.
भैया ते कर ना.
पेट्रोल, हा पेट्रोल ये. अखंड रिकामे लोक.